तासगाव शहरात भाजपला जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद, नगराध्यक्ष व नगरसेवक उमेदवारांचा जनतेशी संवाद. तासगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे तसेच प्रभाग नऊचे उमेदवार सूरज गावडे, कोमल पवार यांनी आज तासगाव शहरात घरभेटींद्वारे प्रचाराचा धडाका लावल्याचं दिसून आलं. प्रचारादरम्यान त्यांनी रस्ते, वीज पुरवठा, गटार व्यवस्था तसेच महिलांच्या दैनंदिन समस्या याबाबत नागरिकांशी सविस्तर चर्चा करत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. निवडणुकीनंतर भाजप सरकारच्या ताकदीवर शहरातील सर्व समस्या प्राधान्यानं सोडू असं उमेदवारांनी आश्वासन दिलं. सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे म्हणाल्या, तासगाव शहरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्यासाठी ऊर्जादायी आहे. केंद्र व राज्य सरकारकडून वाढीव निधी मिळवून तासगावचा चेहरा मोहरा बदलण्याचा आमचा निर्धार आहे. भाजपचे उमेदवार सामान्य व कष्टकरी कुटुंबातून आलेले असल्यानं तासगावातील नागरिक त्यांच्याबद्दल मोठा विश्वास व्यक्त करतात. जनतेनं ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे. नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा नक्की फडकणार असा ठाम विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. प्रतिनिधी अनिल साळुंखे.
सौ विद्यासागर चव्हाण दाभुगडे, भाजपचे थेट नगराध्यक्षचे उमेदवार, तासगाव नगरपालिका नगर नगरपालिका. तर आज आपण इथे प्रभाग नंबर नऊ ला आलेलो आहे आणि इथे आपण पाहतोय की इथल्या जनतेच्या जे मेन प्रॉब्लेम आहे तो म्हणजे स्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यानंतर मूलभूत सुविधांचा पण प्रॉब्लेम आहे इकडे. तर आपण इथून पुढच्या वाटचालीस शंभर टक्के भाजपकडून हे सगळ्या गोष्टींचा आपण पूर्णपणे सक्षमपणे क्लॅरिफिकेशन देणार आहे आणि एकूण एक गोष्टीचं आपण इथे त्यांना सुविधा उपलब्ध करून देणार आहे. शेवटी आपण बघतोय की केंद्रात सत्ता ही भाजपचीच आहे, राज्यात ही सत्ता भाजपचीच आहे आणि आपल्याला तासगावमध्येही भाजपचीच सत्ता आणून विविध प्रकारच्या निधी आणून त्याच्यानंतर आपण ह्या निधीवर ठीक आहे तर तासगाव तासगावमध्ये आणून खूप सारी कामं जे अपूर्ण राहिलेली आहेत ते पूर्ण कामं करून घेण्याचं पूर्ण आव्हान आम्ही देतोय जनतेसमोर.
तासगावची निवडणूक सध्या तासगावच्या लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि तासगावमध्ये बदल घडणार हा ही आता काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतली आहे आणि दुस पहिला बोललं जायचं की भाजप दुसऱ्या क्रमांकावरती असेल, पण आता परिस्थिती अशी आहे, लोकांम लोकांमधून मिळणारा प्रतिसाद असा आहे की आता तासगावच्या जनतेनं ठरवलंय की तासगावमध्ये नगरसेवक पण भाजपचे असतील आणि नगराध्यक्ष पण भाजपचा असेल. येणाऱ्या काळात दोन तारखेला आपल्याला समजून जाईल की पंधरा नगरसेवक भाजपचे निवडून येतील आणि नगराध्यक्ष मोठ्या फरकाने निवडून येईल. इतक्या मोठ्या प्रमाणात अंडर करंट तासगावमध्ये आपल्याला भाजपचा बघायला मिळतोय. एक सुशिक्षित उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये सुशि सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे. प्रत्येक सुशिक्षित उमेदवार माईकवरती येऊन फुल कॉन्फिडन्सने बोलू शकतो. इतक्या प्रमाणात अ, सभेमध्ये गेल्यानंतर सभेमध्ये आपले प्रश्न अ, चांगल्या पद्धतीने मांडू शकतो. अगदी महिला असली तरी देखील ती चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रश्न मांडू शकते. अशा उमेदवारांना जर आपण डावलून दुसऱ्या उमेदवाराला म- उमेदवाराला मदत करत असू किंवा मत करत असू तर तो आपल्यासाठी धोक्याची घंटा ठरेल. त्यामुळे मी विनंती करतो की तासगावकरांनी ह्या सुशिक्षित, गोरगरीब आणि कामाच्या अपेक्षेने कामासाठी आलेल्या ह्या सगळ्या होतकरू मुलांना नगरपालिकेत पाठवावं आणि तुमच्या सगळ्या कामांचं
नमस्कार, मी सूरज सरोवर गावडे, तासगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा भारतीय जनता पक्षाचा वॉर्ड नंबर नऊचा अधिकृत उमेदवार आहे. खरं तर शिवनेरी चौकापासून लांडगोळ माळ्याकडे जाणारा रस्ता बघितला तर त्या रस्त्याची सध्याची अवस्था दयनीय आहे. खरं तर हा रस्ता ग्रामीण मार्गिका किंवा नॅशनल हायवे किंवा पी डब्ल्यू डी यांच्याकडे वर्ग नसताना तो संपूर्णपणे तासगाव नगरपालिकेकडे याचं हस्तांतरण असताना सुद्धा हा रस्ता गेली पंचवीस वर्ष झालं आहे असाच आहे. तर या रस्त्याचं काम करणे हे आमचे प्रथम उद्दिष्ट आहे. तसेच सदरच्या वॉर्डामध्ये अंतर्गत रस्ते, चांगले गटारे म्हणजे जसे की वाटवे प्लॉट, शिवनेरी कॉलनी याच्यावरती चांगली गटारे सुविधा देणे ही आमची प्राथमिकता आहे. याच्यावरती काम करण्याचे ध्येय धोरणे आम्ही निश्चितपणे केलेले आहेत आणि हे दाखवलेली नुसते ध्येय धोरणे नाहीत तर ते कृतीतून येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल एवढं सांगतो. येणाऱ्या दोन तारखेला मंगळवारी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा इतकं आव्हान या निमित्ताने मी वॉर्ड नंबर नऊ मधील सर्व मतदारांना करत आहे. धन्यवाद.
नाव कोमल अमित कुमार पवार. मी प्रभाग क्रमांक नऊ मधून भारतीय जनता पार्टी या पक्षातून उभा आहे. महिलांच्या ज्या काही समस्या असेल त्या समस्यावर आम्ही सक्षमपणे उभे राहील ही मी हमी देते त्यांना. आणि जे भारतीय जनता पार्टीने जी आम्हाला संधी दिली आहे त्या संधीचं नक्कीच सोनं करून दाखवेन आम्ही. फक्त ह्या जनतेची साथ हवी आहे आम्हाला. आणि आम्ही तिघजण जे भारतीय जनता पार्टीकडून जे उभारले आहे त्यांना फक्त कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला विजयी करा. धन्यवाद.